शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि आमदार राजन साळवी आज अँटी करप्शन ब्युरोवर चांगलेच भडकले. यावेळी बाळासाहेबांची आठवण काढत काहीसे उद्विग्न, भावूक देखील ते झाले होते. यावेळी एसीबीवर ते चांगलेच संतापले होते.
ठिकाणी हा कारभार केला होता. त्या सिंहासनामध्ये बसून त्या ठिकाणी सर्वसामान्य शिवसैनिकाला मोठ्या मोठ्या पदावरती म्हणजे आमदार झाले, खासदार झाले, विधानसभेचे लोकसभेचे अध्यक्ष झाले आणि मंत्री झाले, मुख्यमंत्री झाले, त्यांना आदेश त्या खुर्चीतून दिले होते. त्या सिंहासनाची सुद्धा त्यांनी मोजमाप केली. दुर्दैवाची गोष्ट आहे. मी स्वतः जुन्या शिवसेना भवनामधून तर जे सिंहासन मी शिवसेनेकडून स्वतः मागून घेतलं होतं, ह्या शिवसेनेच्या माध्यमातून कारभार चालवलेल्या ह्या सिंहासनाच्या माध्यमातून मी त्याची पूजा करेन, त्याची सेवा करेन अशा तऱ्हेचं अभिवचन दिलं होतं. आणि ते सिंहासन मी स्वतः शिवसेना भवनकडनं माझ्या निवासस्थानी आणलं. गेले 4 वर्ष ते माझ्या निवासस्थानामध्ये एका चांगल्या जागेवरती मी प्रस्थापित केलेलं आहे. त्या सिंहासनामधून माझ्या छोट्या मुलाने अथर्वने एक सुंदर असं बाळासाहेबांचं चित्र रेखाटलं आहे. ते चित्र रेखाटलेलं सुद्धा त्या खुर्चीमध्ये ठेवलेलं आहे. आणि त्या सिंहासनाची आणि त्या फोटोची पूजा मी स्वतः करतो, माझी पत्नी करते, माझा परिवार करतो आणि त्या सिंहासनापुढे आम्ही नतमस्तक होतो. हा आमचा इतिहास आहे. ज्यावेळेला अँटी करप्शन ब्युरोचे अधिकारी माझ्या घरावरती चौकशी करता आले त्यावेळेला त्यांनी सर्व असलेल्या मालमत्तेची मोजमाप केलं. दुर्दैवाची हीच गोष्ट आहे की माझ्या मनाला लागणारी तीच गोष्ट आहे त्या ठिकाणी की शिवसेना प्रमुखांनी संपूर्ण शिवसेनेचा पसारा आणि समोर राजकारभार केला. त्या सिंहासनातून आदेश दिले, सर्वसामान्य माणसाला मोठ्या पदावरती बसलं, त्या असलेल्या सिंहासनाची आणि त्या असलेल्या त्यांच्या प्रतिमेची किंमत केली, ज्याचं मूल्य होऊ शकत नाही. जे अनमोल गोष्ट आहे माझ्या आयुष्यातली, तुमच्या सर्वांच्या आयुष्यातली, ती सिंहासनाची किंमत ह्या अँटी करप्शन ब्युरोच्या अधिकाऱ्यांनी 10,000 रुपये फक्त केली. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि म्हणून आज जे राज्यकर्ते आहेत, आज सत्ता चालवतात, देशामध्ये राज्यामध्ये अभिमानाने जगतात, त्या सर्व राज्यकर्त्यांना सुद्धा शिवसेना प्रमुखांनी शिवसेनेने मोठं केलेलं आहे. आणि त्याच राज्यकर्त्यांनी आज त्या बाळासाहेबांच्या सिंहासनाची आणि त्या प्रतिमेची त्या ठिकाणी किंमत केली फक्त 10,000 रुपये, जे अनमोल आहे ते त्यांनी आज मोलामध्ये दाखवले, किमतीमध्ये दाखवलेलं आहे. ही दुःखाची गोष्ट आहे. म्हणून माझ्या आयुष्यातला सर्वात, उद्या मला अटक केली, मला जेलला गेलो, कुठं गेलो, उद्या मेलो तरी बेहत्तर, परंतु माझ्या असलेल्या दैवताचं, माझ्या असलेल्या सिंहासनाचं, माझ्या असलेल्या शिवसेना प्रमुखांच्या प्रतिमेचं जे मूल्य केलेलं आहे ह्याला कधी जनता माफ करणार नाही. भविष्यातल्या कालखंडामध्ये ही जनता ह्या राज्यकर्त्यांना जागा त्यांची नक्की दाखवेल हा मला विश्वास आहे. माझ्या पत्नीने, माझ्या मुलाने त्यांची सेवा केलेली आहे, त्यांच्यावरच गुन्हा दाखल केलेला आहे. ही दुर्दैवाची बाब आहे आणि भविष्यातल्या कालखंडामध्ये नियती त्यांना सोडणार नाही. आज या ठिकाणी माझं स्वतःचं मत आहे. आज खरोखर मला दुःख आणि भावना अनावर झालेल्या आहेत आणि म्हणून मी स्वतः, माझं कुटुंब ह्या वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या दैवताच्या